एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
प्रभागात कोणाची लहर आहे?
काही लहर नाही, काय ज्याच्या आपल्या नशीब.
सीएमचा उमेदवारी तोच आहे.
सगळं वेगळं.
अरे प्रचार चालू आहे म्हणून वाटते.
दाखवायचे दात वेगळे, खायचे दात वेगळे.
परिस्थिती काही सांगता येत नाही, संमिश्र प्रतिसाद आहे.
नमस्कार मंडळी, मी अंकिता, LOKHITA NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आपण सगळ्यांना माहिती आहे की आपण प्रभाग क्रमांक एक पासून ते आता प्रभाग क्रमांक अठरा अठरा मध्ये आलेलो आहोत, अ, राजापेठ संत कवाराम येथे. तर सध्या निवडणुकीची धूम, प्रचाराची धूम आहे. तर आपण आता बघू बघूया की जनता कोणाकडे आहे, जनता काय म्हणते आणि या प्रभागाचं समीकरण कसं आहे. तर बोलूया जनतेशी, चला. नाही, काय सांगता, म्हणजे मागच्या वेळेस अ, प्रशांत दे- अ, वानखडे आणि को- पद्मा कौंडण्य अ, हे लोक होते. आता प्रशांत वानखडे यांनी युवा स्वाभिमान मध्ये स्वाभिमानकडून अ, तिकीट भेटलेली आहे आणि आता सुनीता राज सुनीता राजची पण तिकीट कट झालेली आहे. तर याचं काय समीकरण असणार?
आता समीकरणाचं बघाल तर मतांची विभागणी झालेली आहे. अर्धी मतं इकडे येतील, एकाच फॅमिलीतली अर्धी मतं दुसरीकडे जातील, त्यामुळे विचित्र कारभार तयार झालेला आहे. काही सांगता येत नाही, बघूया.
तर आता या प्रभागाचा कौल कोणाकडे आहे सध्या, म्हणजे कुणाची लहर आहे?
आता वानखेडेंचीच आहे.
वानखडेची आहे. ठीक आहे. नमस्कार काका, आपलं नाव?
माझा शिवचरण चव्हाण.
तुम्हाला काय वाटते की या प्रभागात को- सध्या लहर कोणाची आहे?
तर माझा हा प्रभाग नाही आहे, माझा अलग प्रभाग आहे तिकडे.
बर. कोणता प्रभाग आहे?
मी तिकडे आहे एम I D C मध्ये.
तिथं काय?
आमरानगर.
अच्छा, सुतगिरणी सामरानगर. तर तिथे तुम्हाला काय वाटते?
तिथं तर जोर भाजपचा आहे.
भाजपचं आहे का? तुम्ही सांगा, या प्रभागाचं सध्या समीकरण कसं आहे?
आ समीकरण जवंजाळ, मयुरी जवंजाळ, मुन्ना राठोड यायचं आहे सगळं.
जाऊन द्या. तेच आहे
हा.
का? तुम्हाला असं का वाटतंय?
बस, अरे प्रचार चालू आहे म्हणून वाटते.
ठीक आहे. तुम्ही सांगा की सध्या या प्रभागात कोणाची लहर आहे?
काही लहर नाही, काय ज्याच्या आपल्या नशीब आहे तसं लहर आहे. आता हे हे आपल्या कोणाच्या हाती नाही राहिलं, कारण एक तर हे चार लाख टाकले तुम्ही, ते कोणाला समजते आणि कोणाला नाही समजत. कोणी बटन दाबून येईन, कोणी निवडून येईन, कोणाला माहित आहे बाई काय आहे.
हम्म. पण याचं प्रशिक्षण मनपा देत आहे ना की कसं आपल्याला वोट द्यायचंय, कसं बटन दाबायचंय मग?
आपल्याला तर आहेच आता, मग आपण तर आम्ही आमचं जे काय आहे ठरलं त्याच्यावर तर बटन दाबूच आम्ही. आमचे चार निवडले वैस आहेत आपापल्या प्रभागातले, आम्ही त्याला बटन दाबून विजयी करूच.
हम्म. हम्म. तर तुम्हाला काय वाटते की इथं मग अ, पूर्ण पॅनल एक पक्षाचं येईन का?
हा हा
कोणा कोणत्या पक्षाचं?
मी पक्ष सांगू शकत नाही तसा, कारण का पक्ष सांगितला म्हणजे साऱ्या याच्यावर जाते ना ते.
अच्छा,
पक्ष नाही सांगितलं पाहिजे. आपलं जे आपलं मन आहे ते मत कोणाला सांगू नये.
नाही, मत नाही सांगायचं. या पक्ष या प्रभागात सध्या कोणत्या पक्षाची लहर आहे हे सांगा.
या दहा आठवा आपला, आम्ही आता मी अठरा मध्ये राहतो, मग अठरा मध्ये आहेच ना.
हा, हेच. कोणाची आहे?
मग आता कोणी आपले ज्या ज्या मोहल्ले आहे, हे भाऊ आहेत आता, हे जौंजाळ भाऊ, दिनू भाऊ, हे सारे आता आपापल्या याच्यावर आहे ते.
हम्म.
काय तुम्ही प्रगती केली, काय तुम्ही करसान, हे मग आता आमच्या काही ओळखीची नाही त्याच्यात.
हा.
मग आपल्याला ओळख तर लागेल ना.
बरोबर.
तुला मी उधार द्याव, तू ओळखच नाही तर उधार कसं देईन मी?
बरोबर.
मग यांची ओळख पाहिजे मला. हे आले काय आपल्यापाशी? हे कोणी
मग प्रचारासाठी येत आहे का?
कोणी आलंच तर नाही. आता जे आमचे नवीन होते, जुने आहेत, ते येऊन राहिले प्रचारासाठी.
हा.
ते नवीन तर कोणी माघारी आलंही नाही.
नाही आलं.
नाही, मग कसं करावं हे सांगा.
ठीक आहे, ठीक आहे.
बरोबर आहे हे?
हो, बरोबर आहे.
सांगा, याच्यात काही माहिती चुकलं का बुवा?
नाही.
आपल्या ओळखीचेच नाही, हे ब- आले नाही आपल्या घरी, हम्म, कसं मत द्यावं मग?
बरोबर.
आपले जे जुने आहेत ओळखीचे, ते तीन तीन खेप येऊन राहिले. आपले त्यानं कामं केले पहिले, मंदिर बांधून दिलं, मंदिर केलं, मग आपण त्यांनाच ओळखू का नाही?
बरोबर आहे.
असं आहे.
ठीक आहे.
ठीक आहे.
सध्या समीकरण कसं आहे? निवडणुका निवडणुका समोर आलेल्या आहेत, तर सध्या नि- समीकरण कसं आहे?
सध्या परिस्थिती काही सांगता येत नाही, संमिश्र प्रतिसाद आहे. हा. आणि जनतेचा विकासाला प्राधान्य आहे. जो विकास करेल, ज्या नगरसेवकानं याच्या आधी कामं केले आहेत तोच नगरसेवक पुन्हा निवडून येईल अशी शक्यता आहे. आणि सध्या व्यक्ती पाहून मतदान होण्याची शक्यता आहे.
व्यक्ती पाहून.
व्यक्ती पाहून त्याचा पर्सनल काम, त्याचं काम, त्याचं पूर्वीचे परिश्रम, जनतेसाठी सेवा, जनतेची बांधिलकी, अशा नगरसेवकाला जनता निवडून देईल असं मला वाटतं.
ठीक आहे, ठीक आहे.
त्याचं काम असेल, याच्या अगोदर जो नगरसेवक राहिला ज्याचं काम असेल त्या प्रभागामध्ये लोकांशी त्यांचा संपर्क असेल तोच नगरसेवक निवडून येण्याची शक्यता आहे.
हा.
पण संमिश्र प्रतिसाद आहे.
ठीक आहे. आपलं नाव?
नमस्कार, प्रकाश कटाने.
आता या प्रभागात, अं, राजापेठ प्रभागात सगळ्या पक्षांनी चांगले उमेदवार दिले आहेत, तर आता इथलं समीकरण कसं असणार आहे?
हा हा हा
जनता कोणाकडे?
इथलं समीकरण जे आहे, जे आपलं युवा स्वाभिमान पार्टीचे चारही उमेदवार आहे, हे चारही उमेदवार भरघोस मतांनी निवडून येणार आहे. माझ्या समीकरण मला तरी असं वाटते, कारण आता बरेचसे एरियात काय कोणी कोणी म्हणजे असे उमेदवार दिले आहे का कोणी ओळखीचे नाही काही नाही, पण एरियामध्ये हा प्रभागामध्ये युवा स्वाभिमान पार्टीचे चारही उमेदवार निवडून येणार असं जनतेचा कौल मला तरी दिसून आला. या माझा पण अंदाज आहे असा.
ठीक आहे. नमस्कार काका, आपलं नाव?
नमस्कार, हरीश नाडे, हरीश वासुराव नाडे.
आपल्याला काय वाटते, इथलं या प्रभागात सध्या कोणाची लहर आहे?
रवी राणा.
रवी राणा.
आमच्यासाठी नगरसेवक रवी राणा, आमदार रवी राणा, खासदार रवी राणा आणि सीएम पण रवी राणा.
आमचा सीएमचा उमेदवारी तोच आहे.
सगळं वेगळं.
हा बा बा बा
असं का बरं?
कोणतेही काम रवी राणा, दुसरा उमेदवारच नाही आहे. आज तुम्ही या वार्डाचा विकास पाहाल तर रवी राणानंच केलेला आहे.
ते तर आ- ते मागच्या वेळेस नगरसेवक होते, पण आता त्यांनी या युवा स्वाभिमानमध्ये पक्षप्रवेश केला, म्हणजे आता युवा स्वाभिमानकडून त्यांना तिकीट भेटत, तर त्याचं काय समीकरण असणार आहे? म्हणजे त्याचा काही फरक पडणार आहे?
ब्रँड रवी राणा, त्यामुळे कोणीही असो, जे आज नवखे म्हणून आले, पण शेवटी केंद्रबिंदू आमचा रवी राणा आहे, तर रवी राणाकडेच आम्ही पाहून वोटिंग करणार आहे. प्रत्येक जो कार्यकर्ता रवी राणा असेल तोही ते मेहनत घेऊन आला, सामान्य नागरिक तेच मेहनत घेऊन आले, आमच्यासाठी रवी राणा. भाजपची तो त्यांचा प्रश्न आहे ना, भाजपची युती तुटली मग बाकीच्या वार्डात युती तोडाव त्यांनी.
नाही नाही, पूर्ण अमरावतीतच युती तुटलेली आहे.
नाही आहे, कसं शक्य आहे सांगा? सूतगिरणी का तोडली नाही?
भाजपने परवा रात्री भाजप आणि युवा स्वाभिमानची युती जी आहे पूर्ण तुटलेली आहे. जे पाच जागांवर युवा स्वाभिमान
ते बोलायची जागा काही आहे, ते दाखवायचे दात वेगळे, खायचे दात वेगळे. युती तुटली तर मग जे आहे, जे जुळलेले लोक आहे ते बीजेपीची आहे, भाऊची आहे, शेवटी एकाच घरी दोन्ही सत्ता आहे ना. ते सर्व ताटातला वाटीत, वाटीतला ताटात, बाकी काही नाही आहे.
बरोबर.